उन्हाळ्यामध्ये शरीराची उष्णता कमी करण्यासाठी कैरीचं पन्हं हे एक सुंदर पेय आहे. हे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. आणि हा कैरीचा पल्प तुम्ही जर एकदा बनवून ठेवला तर तो महिनाभर फ्रीजमध्ये छान राहतो. हे पन्हं बनवण्यासाठी इथे मी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारची कैरी घेऊ शकता. या कैरीचे देठ काढून आपल्याला साल व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. काही जण अशीच कैरी शिजवून घेतात. कुकरला त्याच्या 2 शिट्ट्या काढल्या की मग कैरीच्या सालांपासून आपल्याला त्याचा पल्प वेगळा करावा लागतो. पण जर आपण अगोदरच कैरी कापून घेतली तर आपल्याला ते सोपे पडते. इथे मी सगळ्या कैऱ्या कापून घेत आहे. या कैऱ्या आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायच्या आहेत. यात मी अगदी थोडे म्हणजे पाव कप पाणी ॲड करून याला 10 मिनटं शिजवून घेणार आहे. 10 मिनटामध्ये आपली कैरी चांगली शिजते. आता याला आपण अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचे आहे थंड होण्यासाठी. कैरी थंड झाली की आपण ती कपने मोजून घेणार आहे. इथे ती 1 कप भरली आहे. यामध्ये मी 2 वेलची ॲड करून घेतलेले आहे. 1 कप कैरीच्या पल्पसाठी इथे मी 1 कपच गूळ वापरलेला आहे आणि यामध्ये मी पाव चमचा काळं मीठ वापरलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. गुळामुळे याचा रंग बदललेला आहे. इथे आपला आंब्याचा पल्प रेडी झालेला आहे. यामध्ये आपण वेलची व्यतिरिक्त काहीही टाकलेले नाही आहे. कैरीचे पण वेगवेगळ्या पद्धतीने बनते. काही लोक यामध्ये जिरंही ॲड करतात. आपण आता कैरीचं पन्हं बनवून घेऊया. इथे मी थोडासा बर्फ ॲड करून घेतलेला आहे. 1 ग्लास पाण्यासाठी कैरीचे 4 चमचे पल्प आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. हे माप अगदी बरोबर आहे. आता यामध्ये आपण थंडगार असे पाणी ॲड करूया. याला व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचे आहे. यात आता मी अजून थोडासा बर्फ ॲड करून घेतलेला आहे आणि गार्निशिंगसाठी थोडंसं केसर ॲड केलेलं आहे. केसर कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आणि आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर या उन्हाळ्यामध्ये हे कैरीचे पन्हे नक्की करून पहा. आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.